आंबेडकरी समाज आक्रमक कोपरगाव शहरात तणाव माता रमाई आंबेडकर जयंती फ्लेक्स अन्य व्यक्तींनी फाडल्याने तणाव याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरातील धारंगा रोड येथे लावण्यात आलेला माता रमाई आंबेडकर जयंतीचा फ्लेक्स चार फेब्रुवारी रोजी सकाळी फाटलेल्या अवस्थेत आढळून आला सदरचा फ्लेक्स कोणीतरी जाणून बुजून फाडला आहे असे आंबेडकरी समाजाने म्हटले आहे ज्याने कुणी हा फ्लेक्स फाडला आहे त्या त्वरित अटक करावी अन्यथा भीमसैनिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे या घटनेनंतर भीमसैनिकांनी ठिय्या आंदोलन करत निषेध नोंदविला यामुळे काही काळ शहरात तणावाचे वातावरण बनले होते या संदर्भात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे

तथागत महाकारी गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये माता रामाई जयंती गेल्या तीन ते चार वर्षापासून मोठ्या उत्साहात कोपरगाव शहरात साजरी होत आहे आणि याच अनुषंगाने आमच्या सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं संभाजी सर्कल या ठिकाणी एक भव्यदेवी असा फ्लेक्स बोर्ड लावलेला होता आणि त्या बोर्डवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा होती माता रमाईची प्रतिमा होती आमचं श्रद्धास्थान गौतम बुद्धाची प्रतिमा होती आणि या प्रतिमेचं एका समाजकंटकाने त्याच्यावरती कुठल्या तरी शास्त्रज्ञ किंवा धारधार शस्त्रनास आहे फाडलं तीन चार ठिकाणी त्याचं असं त्या पायावरती असं विजा केला असं आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर आज उपरगाव शहरामध्ये साडे दहाच्या दरम्यानमध्ये सगळे समाज कार्यकर्ते एका ठिकाणी जमून पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद देण्याकरता इथं दाखल झालेलो आहे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कोपरगावामध्ये ज्याला गेल्या पन्नास ते साठ वर्षात भारत स्वतंत्र झाल्यापासून अशा घटना घडत नाही जातीचं सलोभ ठेवण्याचं काम सगळ्याच समाज बांधवांनी ठेवलेलं आहे आणि तेही आज आम्ही सकर आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आज ते टिकून धरलेलं आहे परंतु काही समाजकंटक जर याला ला कालबोट लावत असेल तर आम्ही काही कमी नाही आहे आम्ही बाबासाहेबांच्या रक्ताचे आहे हे त्यांनी पहिले जाणून घ्यावं आहे वाटत असेल तर मी एखादा फ्लेक्स बोर्ड फाडला म्हणून मी खूप मोठा झालो कारण बाबासाहेब आंबेडकर माता रमाई गौतम बुद्ध हे आमच्या रक्त रक्तात आहे रक्ताचे थेंबत थँबत आहे हे कुणी फाडू शकत नाही त्याचं एक मानसिकता त्याचं संतुलन बिघडलं असेल फाडण्याकरता त्याला शमीकारण झालं असेल पण आम्हाला किती वेदना झाल्या ते समजू शकत नाही म्हणून अशा समाजकंटकाला मी पोलीस प्रशासनाला पोट विनंती करतो तर तुम्ही चोवीस तासाच्या आत याचा जर सीसीटीव्ही तुम्ही आहे असं म्हणतात चेक करायचं काम चालू आहे असंही म्हणतात हे जर तुम्ही केलं नाही तर कोपरगाव शहरामध्ये उद्या याच्याही पेक्षा तीर आंदोलन छडण्यात येईल याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील कारण समाजाच्या भावना दुखावल्या तर समाज पुढे मागं पुढे पाहणार नाही आणि याचा काय उद्रेक होईल कारण दोन दिवसानंतर आमची सात तारखेला केला माता रामाईची जयंती आहे आणि या उत्सवाच्या अनुषंगाने समाजाचं जर भावना दुखवली असेल तर कुठलाही समाज या गोष्टीला प्रतिसाद देईल असं मला वाटत नाही म्हणून आमच्या ज्या भावना दुखवल्या आहेत या भावनेला जो आरोपी असेल याला तात्काळ अटक करून त्याला समाजापुढे आणावं किंवा त्याला शासनाचे उतर जे शिक्षा असेल ती शिक्षा द्यावी एवढं बोलतो जय भीम जय भारत आज सकाळी कोपरा शहरात धारंगड रोड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकात माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जो फ्लेक्सबोर्ड लावलेला होता त्या विकृत समाजकंटकाने त्याची विटंबा केली विटंबना केली असं सकाळी लक्षात आलं गेली चार वर्ष आले कोपराव शहरात न भूतानाशी भविष्यती माता रामाई जयंती उत्सव कोपरावा शहरात साजरा होतो मातारामाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्यासाठी आमच्या आई बापापेक्षा आहे एक वेळा आई बापाला शिवी दिली तरी आम्ही सहन करू कदाचित बापाच्या अंगावर हात उघडला तरी सहन करू पण माता रमाई आणि बाबासाहेब हे जे फोटो जरी असले तर ते, ते आमच्या आई बापापेक्षा आम्हाला प्रिय आहे आणि अशी जी विकृती कोपराव शहराचा इतिहास जर पाहिला तर अशी कोणतीही घटना गेले चाळीस तीस पस्तीस वर्षात घडलेली नाही का बाबासाहेबाची प्रतिमा असेल किंवा रमाईची पण ही जाणून बुजून केलेली या मनोवादी वृत्तीच्या प्रवृत्तींना कोपरगाव शहरात बाबासाहेब आंबेडकरची जी मुवमेंट आहे त्या मुवमेंटवर त्यांचं लक्ष असतं आणि त्यांना ती सहन होत नाही कारण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळी संविधानिक मार्गाने चालती पण निश्चित एक सांगतो त्या मनुवादी आमच्या लोकांना ज्यांनी केलं असेल समोर यावे समोर समोरगं त्यांनी आम्हाला आव्हान दिलं तर आम्ही कधी लढायला तयार आहे प्रतिनिधी लोक काय विटंबना करता आमच्या समोर येऊन आव्हान द्या आम्ही तुमच्याशी खेटायला तयार आहोत कारण आमचा इतिहास जर पाहिला तर आमचा भीमा कोरेगावचा इतिहास आहे आम्ही पाचशे भीमागावातले भीम सैनिक अठ्ठावीस हजार पेशे कापू शकतो इथं सुद्धा आम्ही तुम्ही तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो अशा घटना का होता कोपरगाव शहरात वाढलेला आहे धंदे पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही पुलीस प्रशासन काय करतं एखादा दुकानदार आहे त्याच्याकडे कारवाई करतं त्याच्यासमोर उभा असेल तर त्याच्यावर कारवाई करतं पण पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारावर वर्चस्व हे धाक नाही शिर्डीतली घटना कालची पाहिली असेल त्या दोन्ही घटनेचा निषेध करतो मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करतो त्यांच्या पोलीस खात्याला आवाहन करतो परदेलीची घटना आली कोपरगावची घटना आली आमच्या भीम सैनिकाचं रक्त खळू नका जर आम्ही रस्त्यावर उतरलं तर तुम्हाला भोई थोडी होईल पोलीस प्रशासनाला आम्ही चोवीस तासाचे अल्टीमेटम दिलेले त्यांनी आम्हाला विनंती केली का चोवीस तासात आम्ही आरोपीचा शोध लावू जर चोवीस तासात आरोपीचा शोध लावला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरा शहरात को नाही तर जिल्ह्यात होईल आणि त्याची सर्वशी जबाबदारी प्रशासनाची राहील एवढंच सांगतो जय भीम जय भारत